आपले दात स्वच्छ आणि निरोगी राखण्यासाठी
नेहमी शेणखत वापरा.
आणि कोलगेट काय उसाला घाला. अमोल, एवढा बोर्ड वाच.
लगा साधा आणि सोपा बोर्ड आहे.
सांग.
स्त्रियांना आणि पुरुषांना महत्वाची सूचना.
स्त्रियांना आणि पुरुषांना महत्वाची सूचना.
एड्स रोग टाळण्यासाठी.
एड्स रोग टाळण्यासाठी
स्त्रियांची नसबंदी करा आणि पुरुषांना तांबे बसवा.
आणि निरोध काय कुत्र्याला घाला.
मला कुठे वाचता येते?
आमच्यात शाना जोगता माणूस तू.
जोगता का जुनवट जोगता?
जाणता जाणता माणूस तुझा आहे.
बर.
तू वाच.
वाच वाच.
साधा सोपा बोर्ड. सम्राट कलाभूषण कलाप्रेमी तानाजी भोसले वाघेरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ कार्यक्रमाच्या ठिकाणी आलूया. एक काम केलं पाहिजे, बाईला आवाज दिला पाहिजे. हा.
बापू, बाया काय करते दात बघून आलो. अरे थांब.
हा.
बापू, जमलं.
जमलं.
बाया दाढी करते.
अरे मेकअप करत असते.
आणि ते काय लावले की तोंडाला?
बाईला आवाज द्या.
हा.
हा, कोण देते?
कोण देते आवाज?
त्या बाईला हाक मारतो.
हा.
त्या बाईला वाटलं पाहिजे कुठल्या तरी शिवरीवर हाक मारली आहे.
मर्दानं.
मर्दानं आहे का नाही? हाक मारू का?
अरे हाक मारणार असा तर तिची साथीदार कशी असते अशी हाक मार.
हा. आहे का नाही? एकदम मर्दागत.
मर्दागत.
जरा कमा करा.
हा.
अगं बाई.
अगं ए बाई, चला आमच्या घरी, मला पराठ्या भरायच्या इथे. ए, जरा तुझं वजन पडतंय, बाईला आवाज दे.
आवाज देतो. मामी.
मामी, मला भाकरी मागाय आलूया. लगा तुम्हाला बाई आहे ना, बाईला आवाज देतो. अहो बाई, ए बाई.
kahekobulayamuzebalama, kahekobulayamuzebalama, प्यार के नाम से, प्यार के नाम से.
झाल्या तिन्ही सांज करून सिरगड सांज, झाल्या तिन्ही सांज करून सिरगड सांज, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
काय झालं हो? पाहुणा, अहो काय झालं?
अगं,
अरे देवा, काय हाय?
हाय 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 हाय.
अहो काय झालं?
कशाला माझे वाकरा?
अहो काय झालं पण?
तुमच्या वाकऱ्याला किती मोठा घोटाळा झाला.
काय झाला हो घोटाळा?
हा, आमच्या रेल्वेचा डबा एकामेका आपटला का नाही?
काय झाला घोटाळा? असं झालं बाई. अहो काय झालं यांना? हाय का गेलं?
तुझं काय झालं या?
बाय, असंच माग पळत जावा, एक तांब्या भरून आणा, एवढा रांधून काढा.
काय हो? हा हा, कशा करता हो? काय लाज शरम काय आहे का नाही?
अरे गप बसा. तुमच्या नादाने आमचा मित्र मेला का काय बापिया? आता घरात काय सांगायचं? ओ बापिया, बापिया,
बापू, जिलेबी खातोस, भजी खातोस का?
नको म्हणताय का?
माझा पितोस का? एखादी क्वार्टर आहे पितोय का?
इथं भेटते का?
लगा दारू म्हणल्या मेलेले जीवन झालं यार. हा नमस्कार बाई.
नाही.
नाही आता लगा नाही म्हणते बाई.
लगा त्याला गडी बाईच्याच पोटचा लागतो.
आणि आम्ही बुचाड्याच्या लांबली होय.
सर बाजूला. बाई नमस्कार.
नाही.
नाही.
नमस्कार.
नाही.
नाहीला औषध आहे आपल्याकडे, तिला बोलते मी करतो. तुम्हाला नवरा आहे?
नाही.
जमलं. समजा मी तुमच्या घरी आलो, कोण काय बोलत?
नाही.
तुमच्या पलंगावर बसलो, कोण काय बोलत?
नाही.
जमलं. घरी जाऊन सांगतो वहिनीला पाणी ठेवा आणि त्यात लिंबाचा पाला टाका म्हणून.
का मी मिलोय वय?
का बाप्याचा मडी यायला लागले म्हणून सांगायचं.
समजा मी तुमच्या हॉटेल हात लावला, कोण काय बोलत?
नाही.
समजा तुमच्या खांद्यावर हात ठेवला, कोण काय बोलत?
नाही.
समजा तुमचा नवरा बर का, समजा समजायचं तुमचा नवरा तुमच्या संग असं असं करतो, मी केलं तर?
अरे हलकट नालायक बेशरम, तुम्हाला समजतो काय?
काय समजतोस बाईला?
अरे अरे काय ला शरम काय आहे का नाही?
काय करायचं आता?
ओ पाहुणा, आवर घाला आवर.
माझ्या कंपनीत बहीण आणली, तिला सांग मी कोण आहे.
मारली काय करणार? त्याला कशाला मारलं? काय झालं?
I I I, थांब थांब, 2 मिनिटं सांगतो कशाला त्याला मारलं.
तिला सांग मी कोण आहे.
अहो काय झालं?
गावात दरारा माझा काय आहे तिला सांग.
2 मिनिटं सांगतो, अमोल गडबड करू नको. हो बाय त्याला
अहो काय झालं?
गावात वजन काय आहे ते सांग.
2 मिनिटं अमोल गडबड करू नको, थांब जरा बाय.
एक काळ्या माझ्या कंपनीत मारली तिने.
काय झालं?
अरे अमोल करा, थांब जरा. हो बाय त्याला कशाला मारलं?
सांग तिला कोण आहे.
त्याला का मारून मारून निमा बुडा केलास? हा हो बाय
तिला सांग मी कोण आहे.
काय हो?
कशाला त्याला मारलं?
काय हो, काय झालं?
अहो आमच्या गावातला लय डेंजर माणूस होतो.
डेंजर माणूस.
I I I आता काय करत नाही.
अहो काय झालं?
आता त्याला राग आलाय.
आता काय करणार मग डेंजर माणूस?
तो आमच्या गावातला पैलवान गडी आहे.
तो बजरंगबली.
पैलवान गडी. आवर घाला, आवर घाला, आवर घाला.
बाय बरं कुस्ती खेळायला लगेच ना धावलायस होय. हा होय बाय आमच्या गावातला डेंजर माणूस, त्याला जर राग आला
लय डेंजर माणूस. त्याला जर राग आला अरे अरे अरे.
कुत्र्याला गो खाऊन देत नाही.
चांगल्या माणसाची इज्जत घालवताय बाई, एक नंबरची व्यक्ती.
एक नंबरची.
गावात वजन, तालुक्यात वजन, जिल्ह्यात वजन, 11 बागायतदाराचा पोरगा.
गावात वजन, तालुक्यात वजन, जिल्ह्यात वजन. काय 11 बागायतदारांनी काढला?
11 एकच बागायचा पोरगा
एवढं नव गावचे सरपंच पण आता नाही.
मग गावचे सरपंच. मग गाव
काल जेलमधनं सोडलं हो. काय त्यांनी काळ्या कुत्रू बलात्कार केला.
नाही बाई, ह्यांचं काय ऐकू नका. मी मोठा व्यापारी आहे.
व्यापारी आहे.
व्यापारी आहात.
व्यापारी आहे.
काय व्यापार करता?
माझा माल असा गाड्याने जात नाही.
गाड्याने जात नाही.
गाण्या ती वर काय उडत रे?
हा वर पाचोळा, पाला पाचोळा.
अरे एरोप्लेन, विमान,
हा हा, एरोप्लेन.
हा हा.
त्यांना माझा माल जातो.
हो का?
माझा माल घेण्यासाठी विमान उतरले की माझा माल घेण्यासाठी अशी गाड्यांची गर्दी असते.
हा हा. काय सांगता?
हो, घोडा गाडी, टांग म्हणा, चार चाकी ट्रक, असं माझा माल घेण्यासाठी माणसं उभे असतात.
फार मोठे व्यापारी आहात वाटतं. हा हा हा. नक्की व्यापार कोणता करता?
केसावर फुग
हो बाई, काय लागलाय विमानातलं वय? तुला प्लॅस्टिकचं विमान बघितलंयस का कधी?
जाऊ दे मुळे.
हा हो बाई, जाऊ जाऊ द्या.
हो पाहुणा, मला एवढं बोललेलं सहन होत नाही बरं का.
कशाला? हा हाय काय आता काय बोलायचं एवढं म्हणते सण होईना.
एवढं
एवढं बोललेलं सहन होत नाही.
माझं कुठं एवढं आहे तेव्हा? एवढं माझं नाही बोल ना.
काय हो? अहो बोलण्याचं नाव घ्या ना मग.
हो बाई, ह्या कार्यक्रमाच्या माकडीन बाई कोण?
अहो मालकीन बाई म्हणा.
हा मालकीन बाई कोण?
मालकीन बाई मी.
तुम्हीच आहे वय?
हा मी.
आला का लागा दांडगा हत्यार आहे. दांडगा म्हणलं कार्यक्रमाचं नियोजन दांडगा आहे.
कार्यक्रम फार मोठा आहे बरं का आमचा.
हा कार्यक्रम एक नंबर आहे.
आहे ना, आवडला ना?
एक नंबर. हे
कार्यक्रमापेक्षा तुम्ही लय आवडलाय.
हे कशाला लगीन करायचं आहे तुझं? एक पाय मसान वाट्यात ठेवलायस आता तू. हा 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 नमस्कार भाई,
मुळी विषय हात घाल.
नमस्कार.
कार्यक्रम एक नंबर आहे.
आवडला ना?
हे सामान सगळं तुमचं काढ हे कर
हो हो, आमचंच आहे.
हा
हो कशाला हो?
बिडी वाढायची आहे हो.
अहो मग तसं म्हणा ना.
तुम्हाला काय वाटलं?
का पेटवून दे तू.
ए नाही नाही, कार्यक्रम एक नंबर आहे.
आहे ना?
हा हा एक नंबर. हा सुपर किती?
1 लाख.
1 लाख.
वर बी चढणार नाही आणि खाली बी सरणार नाही.
1 लाख, 1 लाख.
काय बाय बोलताय? 200 रुपये दिले तर बाय उसादी.
हो कशाला हो? अहो आम्ही कलाकार आहोत.
ए हरामखोरा, तसं नाही बाई, भांगलायला हो.
कसं हो? अहो मग तसं म्हणा ना.
ह्या का बायका भांगलणार दिसते तुला? म्हणजे तुम्हाला भांगला येत नाही?
नाही. अहो आम्हाला माहितीच नाही.
अहो लय सोपं भांगला, लय सोपं भांगलायचं.
कसं काय हो?
दोन भोंड असते असं, मग ह्या एक भोंड्यावर पाय द्यायचा, ह्या एक भोंड्यावर पाय द्यायचा, आणि मधली हराळी खसा खसा उपटायची.
हा हा. हा दिला. हा दिला. काय बोलताय?
बेशरम चड्डी गरम. हा तुला काय कळतं का? तुला काय म्हणला गावातला का उपटायचं? हो जाऊ द्या बाय, एक काम करा, बसून बसून तेवढा माझा लवाळा उपटा उपटा.
अहो काय बोलताय?
बरं ते जाऊन द्या. किती म्हणला तुम्ही?
1 लाख.
दिलं दिलं गण्या, दिलं.
ठरली सुपारी.
1 लाख रुपये दिलं, पण गावचं जेवण बाईकडं
जमणार नाही.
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 बरं असो गणेश, जमलं. आ
ते सांगितलंय.
आम्हा कोणतरी मेलेलं दिसतंय, चला माग.
ए, मागं चला, कोणतरी मेलंय.
ते आपल्या गाव.
अरे बाबा, यात्रा भरवायची आहे का नाही तुम्हाला? यात्रा भरवायची आहे का नाही? मग मला सांगा, आपल्या कमिटीतल्या लोकांनी सांगितलं ऐकलं पाहिजे का नाही? हा का त्याचं जोड मला ठरणार तुम्ही? हा, बरोबर आहे का नाही?
दादा, कार्यक्रम माग ठरवूया, तिला नेऊया आणि तिथं फाडूया, करण पावती फाडूया, जायचं.
काय फार तोंड.
ए, त्याच्या आधी मी त्याला अंडवास देतो ना.
हॅलो.
ऍडव्हान्स म्हणता येत नाही होय.
बाई.
हॅलो, हा हा, तुम्ही.